वा, खूप छान झालेली आहे पापडाच्या भुग्याची भाजी. तर तुम्ही कधी केली नसेल तर एकदा करून पहा आणि चवीला कशी लागते ते आम्हाला कमेंट करून सांगा. रामकृष्ण हरी मंडळी, चला तर आता जून महिना सुरू आहे आणि 2 दिवस झाले इकडं भरपूर असा पाऊस आहे. आज मस्तपैकी असं ऊन पडलेलं आहे. तर पहा असं ऊन पडले आज. तर सकाळी सकाळी आज सकाळचे 8 8:30 वाजलेले आहे. तर चला म्हणलं आता स्वयंपाकाची तयारी. तर पहा घरातल्या भाज्या संपत आल्या की आपल्याला प्रश्न पडतो काय भाजी करा, काय भाजी करा. तर पहा माझ्याकडे ही जुना गेल्या वर्षीचा पापडाचा भुगा होता भरपूर असा. यावर्षी काय मी जास्त उन्हाळी कामं केलेली नाहीत आणि जुन्या पापड्या होत्या भरपूर. तर म्हणलं चला मग एक डोक्यात आयडिया आली, आपल्याकडं पापडाचा भुगा आहे जुना, तर त्याची आपण मस्तपैकी अशी चुलीवर अशी भाजी करणार आहोत. तर चला म्हणलं आज तुमच्याशी पण शेअर करावं. तर पहा हे पापड्या गव्हाच्या पापड्याचा भुगा आहे. तर हे काय केलं मी एक 5 मिनटं झालं अशा थोड्याशा पाण्यात भिजू घातलेली. तर आता हे काय करायचं, पहा माझा नातू कसा मध्ये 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 करतोय पहा. तर आता हे पापड्याचा भुगा काय करायचं, पहा माझ्याकडे बोलताना कसा बघते. तर हे पापड्याचा भुगा असा चाळणीमध्ये निथळायला काढायचा, कारण हे 4-5 मिनिट झाला असं भिजू घातलेलं आहे. तर पहा चूल पेटायला घातलेली आहे. चूल पेटेपर्यंत आपण इकडं कांदा आणि टमाटर बारीक चिरून घ्यायचं. लसण अद्रक याच्यामध्ये थोडंसं चिचून घ्यायचं, आरड बुरड चिचून घ्यायचं, जास्त बारीक नाही. असं जास्त बारीक बारीक नाही करायचा, थोडंसं भरड भरड केलेलं आहे. चला तर मग आता चूल मस्त पेटलेली. ते पहा, तशी तर चूल पेटलेलीच होती, गरम चूल होती, कारण आंघोळीचं पाणी याच्यावर तापलं होतं ना. म्हणलं चला त्याच गरम चुलीवर आपण पापड्याच्या बघ्याची रसा भाजी पण करून घेऊ लगेच. तर पहा मस्त जाळ लागलेला आहे. आता कढई गरम होऊ देऊ थोडीशी. चला कढई गरम झालेली आहे, त्यात तेल घालून घेऊ. तेल कमी जास्त आपल्या मनावर करू शकता. पहा तेल मस्त तापलेलं, पहा मस्त अद्रक लसूण टाकलेलं, अद्रक लसूण पण मस्त तळायला आहे. आता याच्यामध्ये लगेच चिरलेला कांदा घालायचा. आता हे कांदा चांगला परतून घ्यायचा असा लालसर कलर होईपर्यंत. या पहा ही कढई तापायला कसा वेळ लागतो, खापराची कढई, पण एकदा तापली ना तर मग लवकर थंड होत नाही. तर पहा मस्त असं हे झालेलं आहे गरम. हा कांदा मस्त असा थोडासा लालसर झालेला आहे. याच्यातच काय करायचं आपण, गाबोळी लाल मिरची होती 2, तिचे तुकडे टाकलेले टेस्टसाठी छान. याच्यातच थोडीशी कढीपत्ता घालायचा.
आणि मी थोडंसं खोबरं किसून घेतलेलं आहे, तर थोडंसं खोबरं पण याच्यात घालायचं. पुन्हा एकदा छान असं परतून घ्यायचं. आणि यामध्ये एक तेजपत्ता घालायचा, एक दालचिनीचा तुकडा, एक करणफूल असतं ना, तर ते अर्धा करणफुलचा तुकडा घालायचा, 2 मिरे आणि एक लवंग. आता हे छानपैकी असं परतून घ्यायचं. तर पहा, यामध्ये आपण काय केलेले आहे, थोडे थोडे खडे मसाले वापरलेले, कारण त्याची टेस्ट मस्त भाजीला लागते. तर आता त्यानंतर याच्यात काय करायचं, आपण कट केलेले एक टमाटर ते घालायचं. ते पण छान असं थोडंसं मऊसूर होईपर्यंत परतायचं. आता याच्यातच काय करायचं, मी थोडीशी मुगाची डाळ भिजू घातली होती, टरकलाची डाळ आपली घरगुती, तर ही थोडीशी घालायची याच्यामध्ये. आणि आता काय करायचं, हे चांगलं टमाटर मस्त मौसूट पडलेलं आहे. आता यामध्ये थोडीशी हळद घालायची, कारण आपण जिरे मोहरीचा वापर केलेला नाही, आपल्याला मसाल्याची भाजी बनवायची त्यामुळं. आणि मसाल्याची भाजी बनवायची असली ना तर जिरे मोहरी वापरत नाही. आणि आता एक चमचा धना पावडर घालायची. आणि हे घरगुती काळं तिखट आहे, आपण घरी तयार केलेलं. आता एक चमचा हे तिखट कसं आपल्या आवडीनुसार घालायचं, कमी जास्त. आता हे चांगलं परतून घ्यायचं. मध्ये मी 2-4 भिजलेले शेंगदाणे आहेत 5-7, ते पण घालणार आहे, टेस्ट छान लागते. आणि आता यामध्ये काय करायचं, तिळाची पावडर आहे बघा, हे पोहे खायचे 3-4 चमचे असते. मीठ घालायचं चवीनुसार, मी अगोदर मीठ घातलेलं आहे, नंतर पापडाचा भुगा घालणार आहे. यामध्ये काय करायचं, आपण जे भिजलेला चांगली नितळा ठेवलं होतं ना, हा पापडाचा भुगा याच्यात घालायचा. हे मस्त एकसारखं परतलेलं आहे. त्याच्यात काय करायचं, पाणी घालायचं. तर हे पाणी कसं करायचं, जास्तही घालायचं नाही, कमी नाही, थोडंसं अंगापुरता रस्सा भाजी करायची. जास्त पातळ केली ना तर मग ती कशी चव लागत नाही तेवढी. आणि ह्याला शिजायला पण वेळ लागत नाही, कारण हे पापडीचा भोगा आपण भिजाय घातला होता ना पाण्यात अगोदरच. झाली रस्सा भाजी. आता ह्याला जास्त शिजायला नाही वेळ लागत, थोडंसं एक उकळी फुटली की तयार होते. कारण जास्त शिजू दिल्यानंतर पापडाचं काय होतं असं थोडंसं गिजगिज होतं. ह्याला जास्त पण शिजू द्यायची नाही, कारण आपण भिजवलेलं आहे.
तर पहा, झाली रस्सा भाजी तयार. खूप टेस्टेड झालेली आहे, स्वाद मस्त यायला मंडळी. पण तुम्ही पण कधीतरी भाजीला काय नसलं तर अशा पद्धतीनं करून पहा आणि पहा मग टेस्टला कशी लागते ते कसे. आणि पहा माझी भाजी मस्त आणि कशी लागते टेस्टला ते आम्हाला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग या गरम गरम पापड्याच्या भुग्याची गरम भाजी खायला. धन्यवाद. रामकृष्ण हरे. चला आता याला उतरून घेऊत. वा, खूप छान झालेली आहे पापड्याच्या भुग्याची भाजी. तर तुम्ही कधी केली नसेल ते एकदा करून पहा आणि चवीला कशी लागते ते आम्हाला कमेंट करून सांगा.